हॉटेल म्हसोबाची जत्रा मटण खानावळ या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा 29/5/2025 रोजी माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या उपस्थितीत शैलेश फडतरे यांचे आईवडील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सूरजभैया देशमुख, टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे, अधिकारी, पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित राहून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आपल्या हॉटेल म्हसोबा जत्रा 5 ब्रँच आहेत. इंदापूरला आहे, करमाळ्याला आहे, बार्शीला आहे, टेंभुर्णी गावात आहे. पण सगळ्यात छोटं छोटं हॉटेल होतं, तिथं फक्त जेंट्स लोक येत होते, फॅमिलींना बसायची सोय नव्हती. मग त्यांचं म्हणणं होतं फॅमिलीसाठी पाहिजे. मग मटण पूर्ण एकत्र शिजवलं असतं दिवसभर. आपण तो मटण रस्सा 5 वाजेपर्यंत सकाळचा रस्सा असतो तो चालवतो आणि परत 5 नंतर परत 2-3 बोकडांचा करतो. त्यामुळे या तरुण व्यवसाय मला एकच सांगायचं आहे, सगळ्यांनी व्यवसाय करा.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर हॉटेल म्हसोबाची जत्रा मटण खानावळ हे टेंभुर्णी शहर जसे एकीकडे झपाट्यानं वाढतं आहे, त्या पद्धतीने व्यवसायसुद्धा वाढत आहेत आणि तरुण तरुण वर्ग जो आहे तो व्यवसायाकडे वळला जातो आहे. आपल्यासोबत फडतरे बंधू आहेत. त्यांनी टेंभुर्णीमध्ये छोटंसं रोपटं आणि थोडंसं छोटा व्यवसाय सुरू केला, त्याचा आता वटवृक्ष मोठा होतो आहे आणि टेंभुर्णीच्या बायपासला त्यांचं हॉटेल जे आहे त्या मोठ्या स्वरूपात या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर ग्राहक राजांचा उदंड प्रतिसाद त्यांना मिळतो आहे, त्यामुळंच हे पाऊल त्यांनी यदा कदाचित उचललं असेल. काय सांगाल की आपण जे मोठा छोटा वृक्ष होता ते आता मोठा वृक्ष होत आहे?
आपल्या हॉटेल म्हसोबा जत्रा 5 ब्रँच आहेत. इंदापूरला आहे, करमाळ्याला आहे, बार्शीला आहे, टेंभुर्णी गावात आहे. पण सगळ्यात छोटं छोटं हॉटेल होतं, तिथं फक्त जेंट्स लोक येत होते, फॅमिलींना बसायची सोय नव्हती. मग त्यांचं म्हणणं होतं फॅमिलीसाठी पाहिजे. मग आपण त्यासाठी इकडं हवेला फॅमिलीसाठी केलेलं आहे, लहान मुलांना आणि फॅमिलीसाठी बघण्यासारखं एकदम पुणे सोलापूर रोडला सगळ्यात मोठं हॉटेल आपण आणलेलं आहे आता.
आणि ह्या हॉटेलमध्ये ग्रामीण लोक दिलेला आहे, तर ते एक गाडी बाकी अनाडी दादा कोंडके असतील किंवा असे बरेच जण जे ढगाला लागले कळं हे पोस्टर लावलेले आहेत, याचा काय गिरायकावरती काय आणि काय याचं संकल्पना काय होते?
आता काय झालंय, सगळे लोक नवीन दिशेने वळाले, त्यांना जुनं काय बघायला मिळणार नाही. जुनं बघण्याची इच्छा होती पण त्यांना जुनं बघायला मिळणार. त्यासाठी आपण त्यांना जुनं एकदम जुन्या पद्धतीचं असं सारवलेलं वगैरे मावशी शेतकरी वगैरे आपण आणल्यात बघण्यासारखं. अजून वेगळे वेगळे टेच आहेत, अजून येणार आहेत सगळे. बारा बोललो होते म्हणजे सगळे काय म्हणते त्याला, चपल्या शिवणारा, बाकीची कटिंग करणारा, सगळे अजून येणार आहेत आपल्याला बघायला. असं एकदम बघण्यासारखं बनवणार आहे. थोडं काम बाकी आहे, बाकी पूर्ण झालेलं आहे बघणं. आता सगळं एक नंबर बनलं आहे हॉटेल.
एकीकडे हॉटेल व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन वाढते आणि तुम्ही तर या ग्रामीण लोक देऊन ह्या हॉटेलमध्ये उतरलेला आहात. खरं तर फील असं येते की आपण कुठल्या तरी खेडेगावात आला असं वाटतंय. ही संकल्पना कुणाची होती?
संकल्प आमच्या 3 भावांची मिळून होती. 3 भावांनी मिळून आम्ही भरपूर हॉटेल बघितली, पण त्यातून म्हणलं आपण सगळ्यापेक्षा वेगळे करू. ग्रामीणमध्ये एकदम जुन्या पद्धतीचं बनवायचं म्हणलं. ग्रामीण हिरो दादा कोंडकेंचं बघा ओल्ड पिक्चर कसे होते, निळू फुलेंचे, लक्ष्मण बेर्डे, परत आपलं मकरंद अनासपुरे ह्यांच्या रूपावरती आपण हॉटेल बनवलेलं आहे पूर्ण.
एकीकडे जर पाहिलं तर हॉटेल व्यवसाय म्हणलं तर चव आणि क्वालिटी आपण मेंटेन ठेवायला पाहिजे. तर आचार्य म्हणून कोणी काम करतं आणि हे मटण कोणी बनवतं?
आमच्यात कसं असतं माहिती आहे का, पूर्ण बोकडा 2-3 बोकडांचं एकदम मिळून डवारा जेवण पद्धत असते. मटण पूर्ण एकत्र शिजवलं असतं. दिवसभर आपण तो मटण रस्सा 5 वाजेपर्यंत सकाळचा रस्सा असतो तो चालवतो आणि परत 5 नंतर परत 2-3 बोकडांचा करतो. त्यामुळे एकदम फ्रेश असते, एकदम जागरणात खाल्ल्यासारखं असतं.
तर एकीकडे तरुणाई नोकरीच्या पाठीमागे पळतंय, आपण व्यवसायाकडे कसं वळालं?
कसं आहे माहिती आहे का, आता सगळ्या तरुण व्यवसायाला मला एकच सांगायचं आहे, सगळ्यांनी व्यवसाय करा. कसं आहे माहिती आहे का, नोकरी म्हणजे 8 तासाचा काय म्हणते त्याला, हा 8 तासाची गुलामगिरी.
गुलामगिरी.
आणि नोकरीत कसं आहे माहिती आहे, काय भागू शकत नाही. नवरा बायको 2 मुलं व्यतिरिक्त वेगळं काही होऊ शकत नाही. आणि आपल्या हेतूनी माझ्याकडे आता 200-250 स्टाफ आहे. ह्यांच्या गरजा, ह्यांच्या घरची सगळी फॅमिली आपल्या ह्याच्या वागते. त्यामुळे कोणीतरी देणार असावं, कोणीतरी घेणार असावं, ह्या हेतूने आपण नोकरी केलेली आहे, म्हणजे व्यवसाय केलेला आहे.
उतरलेला. खरं तर जगा आणि जगू द्या असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि व्यवसायाच्या माध्यमातून जे कामगार स्टाफ असेल यांना पण कुठेतरी रोजगार मिळतोय आणि त्यामध्ये पण त्यांची वृद्धी होते. हॉटेल म्हसोबाची जत्रा हे मात्र या टेंभुर्णीचं लक्ष वेधून घेत आहे. आपणही नक्की या हॉटेलला एकदा भेट द्या आणि ग्रामीण लोकमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जशा पद्धतीनं मटण बनवलं जातं त्याच पद्धतीची चव इथं 100% असणार आहे. मी कॅमेरामॅन अभिजित सुतारसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.